मित्र, आपण सर्वजण बाहेर गावून आलेले आहात. अमितजी देशमुख साहेब, या भाजपवाल्याच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकायला लागलेली आहे. आमच्या गाड्या या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, टिप्पर लावून गाड्या अडवलेल्या आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकायला लागलेली आहे मित्रांनो. आणि हे सर्व पाहता आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहेत. आज RPIचे प्रकाशजी येवले त्या ठिकाणी उपस्थित आहेत, भीमशक्तीचे सुरेशजी हाटकर, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडने या अधिकृत उमेदवार काँग्रेसचे वसंतरावजी चव्हाण साहेबांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल संभाजी ब्रिगेडचं टाळ्या वाजून मित्रांनो आपण सर्वांनी स्वागत करावं, कारण या सरकारने या मराठा समाजाला आरक्षणापासून कसं वंचित ठेवलं आपल्या सर्वांना माहित आहे. म्हणून त्या संभाजी ब्रिगेडनं उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं देखील मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यानंतर मी या ठिकाणी माजी खासदार वानखडे साहेब देखील उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो. आणि सुरेंद्रजी घोडसकर काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सुरेंद्रजी घोडसकर साहेब.
मराठवाड्याचे नेते, माजी मंत्री आमदार विलासराव आमदार देशमुख साहेब, आपले उमेदवार वसंत चव्हाण साहेब, शिवसेनेचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, जमलेतले तमाम मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, बंधू, आपण भारतातल्या सार्वत्रिक निवडणुकीला समोर जात आहोत आणि ही निवडणूक भारताचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे, याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि येत्या 26 तारखेला महाविकास आघाडीला होईल तिथे मतदान केलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी आपल्यात आलेलो आहे. मित्रांनो, नांदेड लोकसभेचा विचार करत असताना 5 वर्ष ज्यांनी खासदारकी भोगलेली आहे त्यांना आपल्याला मतदान मागण्याचा अधिकार आहे का, याचा आपण विचार केला पाहिजे. केंद्रामध्ये यांची सत्ता होती आणि हे केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य होते, यांनी नांदेडच्या विकासासाठी काय केलं अशा प्रकारचा प्रश्न विचारण्याची आता वेळ आलेली आहे. नांदेड यवतमाळ वर्धा या रेल्वे मार्गासाठी त्यांनी काय केलं?
नांदेड देगलूर बिदर या रेल्वे मार्गासाठी त्यांनी काय केलं? नांदेड अहमदपूर चाकूर आणि लातूर रोड या रेल्वे मार्गासाठी त्यांनी काय केलं? हे रेल्वे मार्ग जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न होते, याच्यासाठी त्यांनी संसदेमध्ये कुठल्याच प्रकारचं काम केलं नाही. केंद्र सरकारच्या कुठल्याही योजना असोत, विकासाची कामं असोत, या खासदाराला संसदेमध्ये कुठली किंमत नव्हती. या खासदाराला केंद्र सरकारच्या कुठल्याही कार्यालयामध्ये किंमत नव्हती. त्याच्यामुळे यांच्याकडून विकासाचं कुठलंही काम झालं नाही. अशा प्रकारचा निष्क्रिय माणूस परत एकदा आपल्याला आपला प्रतिनिधी म्हणून हवा आहे का, याचा आपण विचार केला पाहिजे. विरोधी पक्ष काँग्रेसचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब आणि यांचा आणि आमचा दोन पिढ्यांचं नातं आहे. माझे वडील आणि वसंतरावजीचे वडील बळवंतरावजी चव्हाण साहेब यांचं सख्य होतं. त्यांच्या घरात जाणं येणं माझं लहानपणापासूनच आहे. मला आठवतंय 70 का 72च्या दशकामध्ये दुष्काळ पडला होता आणि त्या परिस्थितीमध्ये अण्णाचं इथे दुर्भिक्ष होतं. अशा परिस्थितीमध्ये बळवंतराव चव्हाण साहेबांनी नायगावला त्यांच्या वाड्यामध्ये दलित असतील, मुस्लिम असतील यांची पंगत एका ठिकाणी घडवून आणून समतेचा संदेश या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम कुणी दिला असेल तर बळवंतराव चव्हाण साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं जी जी मंडळी समतेसाठी काम करते, सामाजिक समतेसाठी काम करते, त्या मंडळींनी जबाबदारीनं वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या माध्यमातून करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आणि येत्या 26 तारखेला समतेची परंपरा असलेली, न्यायाची परंपरा असलेले आणि संविधानाला महत्व देणारे वसंतरावजी चव्हाण साहेब यांना भरघोस मताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, बरेचशी प्रमुख मंडळी या ठिकाणी बोलणार होती, पण वेळेअभावी आणि बरेचसे मंडळी उन्हामध्ये थांबलेले आहेत. मी त्या सर्वांची उमेदवाराच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो आणि यानंतर.